संपूर्ण गरजवंत मराठ्यांच्या वतीनं या ठिकाणी सातत्यानं नऊ दिवस उपोषण केलं आणि या वर्षाचं त्यांचे शह उपोषण आहे त्यांना ज्या काय हाला पेस्टा भोगल्या असतील ते त्यांची त्यांनाच माहिती परंतु आपण या ठिकाणी फक्त मनोबल वाढवण्याचं काम केलंय तर मी आनंदजी काशीर यांना विनंती करतो की कृपया आपल्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त कराव्यात समाज बांधवांना जवळ जाऊ त्यां आज आपण संघर्ष शिवसेना मनोज बरंगे पाटील यांनी त्यांच्या अमरणीपोषणाच्या नर्यादांशी पोषण सोडलं आहे म्हणून आपण सुद्धा आजपर्यंत त्यांनी ज्या वेळेला प्रशासन पस सोडलं त्या त्यावेळेस आपण इथं पार्टी तहसील करायला समर्थ पोषण स्थगित केलेला आहे म्हणून आज आपण आपल्या पोषण या ठिकाणी थांबवतो आहे परंतु समाजाला आणखी न्याय मिळालेला नाही लढा मात्र आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये कायम चालू ठेवायचं आहे झरांगे पाटील यांच्या पाठीशी आणि मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये बार्शी तालुक्याचं खूप मोठं योगदान आहे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हे आपल्याला योगदान द्यावं लागेल आणि समाजाला न्याय मिळवून घ्यावा लागेल अशी एक मी छोटासा समाजातला कार्य करत आहे म्हणून माझी भावना आहे किंवा इच्छा आहे माझी पाच हा प्रश्न मी केली आजचा हा त्याचा नवा दिवस या नव्या दिवसामध्ये सुरुवातीचे दोन दिवस बरी जण व मला म्हणायचे आम्हाला हा मला तर आम्ही ते नव्या प्रश्न उद्या पुढे येतो आणि उदासन करायला नाही पाहिजे तर असे त्यांची प्रेमासाठी ती भावना होती आणि असं मी सांगितलं की माझे सगळे जयोभवाचे सहकारे त्याच्यानंतर आम्ही पहिले दोन दिवस तसं गेले आमचे पहिला दुसरा दिवस त्याच्यानंतर पुढचे प्रत्येक दिवस प्रत्येकाने येऊन माझ्या पद्धतीची नेहमी प्रत्येक सांगले होत्या काळजीच्या पद्धतीची काय अडचण असेल तर सांगा हॉस्पिटलचं काय असेल तर सांगा अशा पद्धतीनं सकाळपासून संध्याकाळपर्यंत आठ वाजेपर्यंत सगळे येऊन माझं मनोबल वाढवणे मला भेट देणे अशा प्रकारची कामं करत होती या उपोषणाच्या दरम्यान मला एक वेगळाच अनुभव आला तो असा आहे सकाळ प्रश्न संध्याकाळपर्यंत माझं मनोबल वाढवण्यासाठी लोकं येत होती आणि ह्याच आंदोलनामध्ये असं झालंय की मागचे सहा सात दिवस जवळपास रात्री बारा आणि एकलाच लोक भेटायला लागले आणि ते सांगायला लागले की काय काळजी करू नका दिवसा जरी आम्ही तुमच्यासोबत येत नसलो तरी आम्ही तुमचेच आहेत समाजाच्या सोबत आहोत काळजी करू नका आणि आम्ही पुढं तुमच्या कुठेही येणार नाही पण अडचणीच्या टायमाला मात्र आम्ही खंबीरपणे पाठीशी उदार आहोत हा मात्र मला या मागच्या पाच प्रश्नाच्या नंतरचा हा ताजा अनुभव आलेला अनुभव मग त्यासोबत सर्व समाज बांधवांचा मनापासून आभार मानतो त्याचबरोबर या ठिकाणी अनेक आमच्या माता सुद्धा आणून गेल्या त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला त्यांनी मनोबल वाढवले की बाबा तुझ्या तब्येतीची काळजी घे पोरा नीट राहा तुमच्यासारखी पोर असेल तर समाजाचं काय तर राहा नाहीतर सर्व स्वार्थीच माणसं म्हणजे अशा प्रकारच्या अनेक माता बहिणींनी भावना व्यक्त केल्या त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते त्याचबरोबर सर्व समाज घटक या ठिकाणी येऊन गेले मुस्लिम समाज असतो भगर समाज असतो माई बांधव असतील सर्व समाजातील या ठिकाणी वडर समाजातील बांधव असतील सत्यावृत्त जातीतील असतील अशा बौद्ध समाज असतील मतन समाज असतील या सर्व समाजांनी मिळून या ठिकाणी मला पाठिंबा दिला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यासुद्धा सर्व समाज बांधवांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो त्याचबरोबर तहसील कार्यालयातील तहसीलदार साहेब असतील नायब तहसीलदार साहेब असतील आमचे सी आय साहेब असतील जी पी साहेब असतील आणि सर्व स्टाफ कर्मचारी यांना सुद्धा वेळोवेळी येऊन या ठिकाणी मूळबुल वाढवलं आणि सांगितलं की बाबा काही अडचण असेल तर आम्हाला फोन करा त्याचबरोबर आपल्या सरकारी दवाखान्यातील सर्व टीम असेल त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की संघर्ष होते मनोज बोरंगे पाटील यांची तब्येत मागील पाच सात दिवसापासून अतिशय खालावत चालली होती त्यांची तब्येत अतिशय कठीण असे ह्याला सामोरे जात होते जा जा, जा जा म्हणून बार्शी तालुक्यातील समाजबांधवांनी उद्या बंद पुकारला होता तो बंद बांधवांच्या वतीनंच उद्या माघारी घेण्यात जात आहे सर्व शाळा कॉलेज हॉस्पिटल बँका बाजारपेठ सर्व काही इंडस्ट्री उद्योग सगळं सुरळीत चालेल कुठलाही मराठा समाज बांधवांच्या वतीनं त्याच्यामध्ये अडथळा असणार नाही यासुद्धा सर्व या उद्योजकांचं असेल व्यापाऱ्यांचं शेतकऱ्यांचं रिक्षावाल्यांचं सगळ्यांचं आम्ही मनापासून आभार मानतो अजून आम्ही सकाळी घोषणा केली होती अद्याबारशी बंद आणि सगळ्यांनी तयारी केली आणि त्यांची खो येत होती किंवा आम्ही हे केलं ते केलं नाही त्यासुद्धा सर्वांचं मी ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि उद्या कुठलाही बंद होणार नाही असं देखील मी या ठिकाणी सांगतो आणि नंतर काळामध्ये बार्शी तालुका मात्र जरांगी पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार एवढे मात्र मी या ठिकाणी